सर्वप्रथम आपल्या सर्वांना आज महाशिवरात्रीच्या आणि जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देतो. अतिशय चांगल्या मुहूर्तावर हा चित्रपट रिलीज होतो आहे आणि निश्चितच आपण इंटरव्हलपर्यंत पाहिलेलं आहे की चित्रपटाची उत्कंठा एवढी वाढलेली आहे, सर्वांना चित्रपट पाहण्यामध्ये इंटरेस्ट आहे. तर मी जास्त काही बोलणार नाही. त्यातले सर्वच कलाकार म्हणजे सचिनजी वाघ यांच्या प्री प्रोडक्शनपासून मी त्यांची धावपळ पाहिलेली आहे. या चित्रपटावर एखादा दिग्दर्शक किती मन लावून किंवा प्रेमाने ते रिलीजपर्यंत प्रयत्न करत असतो, असे निर्माता दिग्दर्शक सचिन वाघ यांचं अभिनंदन करतो. कारण चित्रपट तयार करणं लोक इझिली करतात, परंतु अतिशय प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा रिलीज करणं किती अवघड असतं आणि ते त्यांनी करून दाखवलं आणि त्यांना तेवढी साथ डॉक्टर अजय फुटाणे यांनी दिली, त्यांचंही मी अभिनंदन करतो, त्यांनी डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे. अतिशय चांगला सब्जेक्ट आहे, आपण पाहताय, सर्वांना चित्रपट पाहायचा आहे. त्यातील सर्वच दिग्गज कलाकार आहेत, पुण्यातले आमचे भाई असतील, पूजाताई असतील किंवा अभिषेक असेल, नंतर आपली शिल्पा, हे सर्वच दिग्गज असे कलावंतांना घेऊन एक चांगला चित्रपट सचिनजी वाघ यांनी दिला, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि आपण जास्तीत जास्त फक्त आज प्रीमियरला उपस्थित न राहता सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत हा चित्रपट कसा पोहोचेल यासाठी प्रयत्न करावा, एवढीच मी आपणाला विनंती करतो आणि या चित्रपटाला शुभेच्छा देतो. Thank you.
आज महिला दिन, महिला दिनाच्या निमित्तानं अनेक कार्यक्रम होतात. आज तुम्ही खूप चांगला विषय घेऊन आलेला आहात. आम्ही दररोज जे काम करतो महिला अत्याचारासंदर्भामध्ये, अन्यायाच्या संदर्भात, सध्या तर मुलींच्या बेपत्ता होण्याचं प्रमाण सगळ्यात जास्त आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्र अव्वल स्थानी मध्यंतरी होता, आपण बघितलंय. आणि आमच्याकडे मुली बेपत्ता होण्याचे अनेक प्रकरणं येतात. जेव्हा त्यांची आई वडील जेव्हा येतात, रडतात, बऱ्याच वेळेला मुली सापडत नाहीत. आणि जनतेचं कसं असतं की जोपर्यंत आपल्या घरात केस होत नाही ना तोपर्यंत बघ्याची भूमिका घेतली जाते. त्यामुळं आजूबाजूला वास्तव असणारी घटना वारंवार जेव्हा घडत असते त्या बाबतीत एखादा चित्रपट येणं हे खूप महत्वाचं आहे. आणि असे अवघड विषय बऱ्याच वेळेला दिग्दर्शक आणि निर्माते घेत नाहीत, कारण लोकांना असे जे काही वास्तव विषय असतात ते कदाचित बघायला आवडतात किंवा नाही आवडत. पण मी प्रेक्षकांना आवर्जून सांगेन की आता तर हा चित्रपटात तर बराच सस्पेन्स आहे. आपण बघतोय की शिल्पाजी असतील, अभिषेक असतील, सुरेशजी असतील, पूजाताई असतील, या सगळ्यांनी उत्तम भूमिका निभावलेल्याच आहेत. परंतु महिलांच्या बाबतीत, अत्याचाराच्या बाबतीत आम्ही रस्त्यावर आवाज उठवतो, परंतु या ज्या घटना घडतात त्या बाबतीत मग एखाद्या मुलीची घटना असते त्यामध्ये तिची तिचं जे बॅकग्राऊंड असतं, घरात घडलेली परिस्थिती असते, लहानपणापासून आलेलं वातावरण असतं किंवा हे का घडलं या बाबतीत ज्या बऱ्याच गोष्टी पोलीस स्टेशन आणि याच्यामध्ये आपण बघत असतो. मला वाटतं की तुम्ही जर चित्रपटगृहात जाऊन हे जर अशा पद्धतीच्या केसेस बघितल्या तर निश्चितच आजूबाजूला असं जर काही घडत असेल तर ते आपण थांबवू शकतो. त्यामुळं ह्या ज्या मिसिंगच्या घटना आहेत, अत्याचाराच्या घटना आहेत, याच्यासाठी आपला हा चित्रपट जनजागृतीसाठी फार महत्वाचा आहे. मी सचिन वाघ सर त्यांच्या टीमचे मनापासून आभार मानेन, कारण महिलांच्या बाबतीत भैया अशा पद्धतीचे विषय बऱ्याच वेळा घेतले जात नाहीत. घेतले तर प्रेक्षक किती बघतील किंवा त्याला कसा रिस्पॉन्स देतील. पण मी प्रेक्षकांनाही सांगेन, आपण करमणूक म्हणून चित्रपट बघतो, परंतु आज आम्ही दररोज ही जी घटना किंवा हे जे वास्तव बघतोय या बाबतीत उद्या आपल्यावर ही वेळ येऊ नये, आपल्या घरातल्या मुलीपर्यंत हे पोचू नये, यासाठी हे जनजागृती पण यांनी जे काही पाऊल उचललेलं आहे याला आपण भरभरून प्रतिसाद देणं गरजेचं आहे. कारण याला जर प्रतिसाद दिला तर निश्चितच पुढे अशा ज्या काही घटना आहेत त्या घडू शकणार नाहीत किंवा आपण या थांबवू शकतो. आपण काहीतरी त्याच्यामध्ये जे आहे ते काहीतरी मध्य मध्ये जे आहे ते भूमिका निभावू शकतो. त्यामुळं मला वाटतं की सगळ्याच टीमचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करते, चित्रपटाला शुभेच्छा देते. महिला दिनाचा मुहूर्त तुम्ही निवडला, कारण महिला दिन हा साजरा करावा लागतोय. मी आवर्जून सांगते, महिला दिन तर आहेच. म्हणजे माझे मिस्टर म्हणतात की मी तुला महिला दिनाच्या शुभेच्छा नाही देणार, कारण महिला दिन दररोज असला पाहिजे. महिला दिन का साजरा करावा लागतोय, तो एकच दिवस का असतो? तर काही ज्या घटना आहेत, जे काही आपण बघतो की पुरुष सत्ताक पद्धती आहे किंवा महिलांना अगदी महिला दिनाच्या दिवशी सुद्धा सात पर्यंत घरात यावं लागतं कार्यक्रम उरकून, अशा ज्या घटना आहेत किंवा अशा ज्या काही प्रसंग येतात, त्यामुळे पण हा जो काही वास्तव विषय आहे, वास्तवाला धरून ज्या पद्धतीने हे चित्रपट आणि सस्पेन्स, म्हणजे माझ्याकडे सचिन सर ज्या केसेस येतात, मी जेव्हा हे सस्पेन्स चित्रपट, पोलीस स्टेशन, कुठली मिसिंगची तक्रार आली, आम्ही पोलिसांना फोन करतो, पोलीस पोलिसांच्या पद्धतीनं काम करतो. तुम्ही ज्या पद्धतीनं दाखवलंय म्हणजे माझ्या डोळ्यासमोरून तो पूर्ण प्रवास चाललाय. कारण मागच्याच चार पाच महिन्यामध्ये माझ्याकडे दहा बारा मिसिंगच्या केसेस आल्या, त्यातल्या तीन चार मुलीच सापडल्या आणि त्याच्या तिचे आई वडील जेव्हा आमच्याकडे येत होते, जेव्हा मुली सापडायच्या नाहीत तेव्हा त्या आमच्या हात पाय धरून ज्या रडायच्या, जे काही गोंधळ असायचा, म्हणजे मी सांगू शकत नाही त्या भावना. आणि तो विषय तुम्ही आज मांडलाय, मी तुमचा आभार मानेन आणि सगळ्यांना एवढंच सांगेन की तुम्ही हा चित्रपट आज बघताय, परंतु आवर्जून शेजारी असतील, तुमचे मित्रमैत्रिणी असतील, तरुण मुलं मुली असतील, या सगळ्यांना बघायला नक्कीच आव्हान करा, एवढं सांगते आणि पुन्हा एकदा आपल्या या चित्रपटाला शुभेच्छा देते. धन्यवाद.